सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. घागर घेऊन यमुनेशी जाता नको ना वाट अडवू. घागर घेऊन यमुनेशी जाता नको ना वाट अडवू. दह्या दुधाची घागर माझी डोईवर जाईन फुटून. दह्या दुधाची घागर माझी डोईवर जाईन फुटून. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. दही दूध घेऊन मथुरेशी जाता नको ना वाट अडवू. दही दूध घेऊन मथुरेशी जाता नको ना वाट अडवू. दह्या दुधाचा माठ माझा नको ना खडा मारू. दह्या दुधाचा माठ माझा नको ना खडा मारू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. संगतीला माझ्या गोपिका साऱ्या आल्या ना नटून थटून. संगतीला माझ्या गोपिका साऱ्या आल्या ना नटून थटून. नको उडवू कान्हा रंग माझा शालू जाईल भिजून. नको उडवू कान्हा रंग माझा शालू जाईल भिजून. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारिती वेणी धरून. एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनंती करते तुला. हो, एका जनार्दनी पूर्ण कृपेने विनंती करते तुला.
सात जन्माचा हा फेरा तुझ्या संगतीनं मिळू दे मला. सात जन्माचा हा फेरा तुझ्या संगतीनं मिळू दे मला. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. सारखं एकाच एकाच गोष्टीचा कान्हा नको ना हट्ट धरू. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून. माता बघती माझी दारून मला मारीन वेणी धरून.